श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Swami Shiv या आध्यात्मिक चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर जो प्रत्येक स्वामी भक्ताच्या हृदयाला स्पर्श करून जातो. तो विषय म्हणजे स्वामी समर्थांचे अद्भुत चमत्कार. स्वामींच्या कृपेने अनेक भक्तांचे जीवन बदलले, संकटे दूर झाली आणि आनंदाचा वर्षाव झाला. आज आपण 5 अशा खरी घटना आणि कथा ऐकणार आहोत ज्या तुम्हाला स्वामींची महानता पटवून देतील. कथा 1. गरीब शेतकऱ्याला अन्नाचा वरदहस्त. एका खेड्यात एक गरीब शेतकरी राहत होता. सतत दुष्काळामुळे त्याच्या घरात अन्नधान्यच नव्हतं. तो हताश होऊन स्वामी समर्थांच्या दर्शनाला आला. डोळ्यात पाणी आणून म्हणाला, स्वामी, माझ्या लेकरांना अन्न मिळावं एवढीच माझी इच्छा आहे. स्वामी थोडंसं हसले आणि म्हणाले, जा, तुझ्या घरचं कोठार बघ. शेतकरी जेव्हा घरी परतला तेव्हा रिकामं कोठार गहू धान्याने भरलेलं होतं. तो दिवस आणि त्यानंतर त्याच्या घरात अन्नाची कमतरता कधीच भासली नाही. हा चमत्कार सांगतो की भक्तीने मागितलेली प्रार्थना स्वामी कधीही वाया जाऊ देत नाहीत. कथा 2. व्यापाऱ्याचं बुडालेलं धन परत मिळालं. एका व्यापाऱ्याचं जहाज समुद्रात बुडालं. त्यांनी सगळी संपत्ती गमावली. निराश झालेला तो व्यापारी स्वामी समर्थांकडे धावला. स्वामी त्याच्याकडे पाहून म्हणाले, जा रे, तुझा माल तुला परत मिळेल. काही दिवसांनी आश्चर्य म्हणजे दुसऱ्या किनाऱ्यावर त्याचं जहाज सुरक्षित अवस्थेत सापडलं. व्यापाऱ्याचं धन परत आलं आणि त्याने स्वामींना आयुष्यभर सेवा अर्पण केली. हा चमत्कार शिकवतो की विश्वास ठेवल्यास गमावलेलं परत मिळू शकतं. कथा 3. आजारी बाळाला जीवनदान. एका स्त्रीचं मूल गंभीर आजाराने मरणाच्या दारात होतं. डॉक्टरांनी हार मानली होती. हताश आई स्वामी समर्थांच्या चरणी आली आणि रडत रडत म्हणाली, स्वामी, माझ्या लेकराला वाचवा. स्वामी शांतपणे त्या बाळाच्या अंगावर हात ठेवून म्हणाले, याला काही होणार नाही, जा सुखात राहा. अचानक त्या बाळाचे श्वास स्थिर झाले आणि तो पुन्हा निरोगी झाला. हा चमत्कार सांगतो की स्वामींचा आशीर्वाद हा मृत्यूवरही विजय मिळवू शकतो. कथा 4. भटकंती करणाऱ्या संताला मार्गदर्शन. एक संत अनेक वर्ष तपश्चर्या करत होता, पण त्याला काहीही फळ मिळत नव्हतं. तो गोंधळून स्वामी समर्थांकडे गेला. स्वामींनी त्याला प्रेमाने सांगितलं, साधना ही अहंकारासाठी नसते, भक्ती ही हृदयातून कर. त्या संताने मनापासून भक्ती सुरू केली आणि थोड्याच दिवसांत त्याला समाधीचा अनुभव मिळाला. हा चमत्कार दाखवतो की स्वामी केवळ भक्तांच्या समस्या नाही तर आध्यात्मिक मार्गदर्शनही देतात. कथा 5. मृत्यूच्या दारातून वाचलेला भक्त. एकदा एक भक्त गंभीर अपघातात सापडला. डॉक्टरांनी सांगितलं, तो जास्त वेळ जिवंत राहणार नाही. पण त्या भक्ताने फक्त एकच मंत्र जपला, श्री स्वामी समर्थ. त्या क्षणी जणू स्वामी स्वतः त्याच्यावर कृपा करून उभे राहिले. भक्त काही दिवसांत पूर्ण बरा झाला आणि आजही स्वामींची सेवा करत आहे. हा चमत्कार सांगतो की संकट कितीही मोठं असो, स्वामी समर्थ नावानेच रक्षण होतं. मित्रांनो, हे होते स्वामी समर्थांचे 5 अद्भुत चमत्कार. प्रत्येक चमत्कार आपल्याला एक शिकवण देतो की श्रद्धा, भक्ती आणि विश्वास यामुळेच स्वामींचा आशीर्वाद मिळतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ लिहा. आणि हो, अशाच कथा आणि उपाय जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.